नमस्कार, शुभ संध्याकाळ. तर खरेदी महोत्सव मुंबईचे स्टॉल यांचे आज उद्घाटन सोहळा पार पडणारा, तोच आपण बघण्यासाठी आलेले आहोत. तर
अंजनेश्वर कार्तिकोत्सव दिनांक 11 ते 15 नोव्हेंबर आपण संस्थानाने, अंजनेश्वर संस्थाने चालू केलेला आहे यावर्षीचा. आणि यावेळी एक नवीन उपक्रम मला डॉक्टरांनी, डॉक्टर मिलिंद देसाई यांनी करायला सांगितलं होतं, कारण माझा व्यवसाय आहे एक्झिबिशन करणं. मी मध्ये जरा मध्ये थांबते. तिथे बसलेले सगळेजण इकडे उठून उभे राहा. बसलेले सगळेजण पुढे या आणि आमचे स्टॉल होल्डर्स, हॅलो, आमचे स्टॉल होल्डर्स जरा इकडे पुढे येऊन उभे राहा प्लीज. तर मला मिलिंद देसाई डॉक्टरांनी, जे इकडचे मेन विश्वस्त आहेत, त्यांनी एक नवीन उपक्रम सांगितला होता की माझा जो व्यवसाय आहे आणि मी एक्झिबिशन्स ऑर्गनाईज करते, तर त्यांनी सांगितलं होतं तुम्ही काही इकडे स्टॉल्स आणू शकता का आणि आपल्या कार्तिकोत्सवात एक दिवस ते करू शकता का. तर मी त्यांना सांगितलं मला एक दिवस इतक्या लांब येऊन करायला जमणार नाही, जर तुम्ही 5 दिवसांची मुभा देत असाल तर मी तयार आहे आणि फक्त 10 ते 12 स्टॉल आणेन. तर त्यांनी लागलीच ते तयार झाले या गोष्टीसाठी, तुम्ही म्हणाल तसं. आणि आता असं झालंय की माझ्याकडे स्टॉल्स भरपूर आहेत, मी सगळ्यांना नको सांगतेय, मी फक्त 14 स्टॉल्स घेणार आहे, कारण इकडे तशी जागेची अडचण दिसतीये. आणि त्यानंतर ही गोष्ट आहे 6 महिन्यापूर्वीची. 4 महिन्यापूर्वी मी आणि माझा मुलगा येऊन डॉक्टरांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की काय करता येईल, म्हणजे इथं काही पब्लिक वाढवण्यासाठी, लोकसंख्या वाढवण्यासाठी किंवा भाविक भक्तगण वाढवण्यासाठी काय करता येईल. तर त्यांनी मला हळदी कुंकू हा कार्यक्रम करायला सांगितला आणि पैठणीचा खेळ हा कार्यक्रम करायला सांगितला. आणि मला हे काहीच माहिती नव्हतं की असं काही केल्याने काही थोडी वेगळी रंगत येईल किंवा आमच्या सगळ्या स्टॉलधारकांना. मुळात आजचा उद्घाटन कार्यक्रम आपण करतोय तर तो फक्त मुंबईतून आलेल्या आमच्या स्टॉलधारकांसाठी नसून इथं जे वर्षानुवर्ष स्टॉलवाले येत आहेत देवळाच्या परिसरात, तर त्यांच्यासाठीचा पण हे उद्घाटन आहे. ते आता उपस्थितीत नाही आहे, पण हा आपल्या सगळ्या स्टॉलधारकांसाठीचा समारंभ आपण आता करतोय एक 5 मिनिटासाठी. तर त्यावेळी त्यांनी मला हे सुचवलं आणि काही पेपरला ॲडव्हर्टाईज करायला सांगितली. मी त्यांना बोलले रत्नागिरी टाइम्स, सागर पेपर आणि तरुण भारत इकडे माझी चांगली ओळख आहे, पण मी एक विचार केला की इकडे पेपर वाचणारे खूप कमी लोक आहेत, तर तसा कस्टमर म्हणून आपल्याला किंवा भाविक भक्तगण म्हणून काही उपयोग होणार नाही, तर मी ते ड्रॉप केलं. आणि त्यानंतर हँडबिल्स आणि बॅनर्सची कल्पना पण त्यांनी सुचवली. फक्त ते म्हणाले काही करू नका, हे सगळं तुम्ही मुंबईहून घेऊन या, इकडे तुम्हाला खूप खर्चिक पडेल.
तर आत्ता मी पटकन संपवते आणि आजचे जे मान्यवर आहेत, आपण आज उद्घाटन करतोय, तर त्याच्या प्रमुख पाहुण्या आहेत त्या मिसेस आशा काजवे, मिठगावण्याच्या सरपंच. तर त्यांच्यातर्फे मी आज हे उद्घाटन इथून करणार आहे, फीत कापणार आहे, नंतर दीप प्रज्वलित होईल आणि त्यानंतर आज डॉक्टर देसाई आणि मिसेस देसाई अनुपस्थित आहेत, काही कारणांनी ते बाहेर आहेत. आणि दुसरे आपल्या मिठगावण्यातले श्रीयुत दत्ताराम पाटणकर आणि दीपिका पाटणकर मान्यवरांमध्ये आपण बोलवलेलं आहे त्यांना. आमचे वस्त्रहरणकार, अजून काही ओळख करून नाही द्यायची, गंगाराम गवाणकर आमचे काका हे उपस्थित आहेत. आणि त्यानंतर विनायक पवार माडबनगावचे पोलीस पाटील आणि माडबन वरीलवाड्याचे पोलीस पाटील मिसेस खडपे, रोशनी खडपे. आणि त्यानंतर आमचे माजी पोलीस पाटील श्यामसुंदर गवाणकर आमचे काका आणि गजानन भोगले पोलीस पाटील मिठगावणे, बाकी काही मंडळी आणि मुख्य म्हणजे आम्हाला सकाळपासून खायला प्यायला देणाऱ्या मिसेस स्मिता लिंगायत यांना आम्ही इथं बोलवलेलं आहे. आज इथे उपस्थित असलेले मान्यवर आणि आत्ता असलेले आमचे सगळे भाविक भक्त, अंजनेश्वर देवालय आणि तिथला परिसर आपण इथं आलो आहे. अजून एक सूचना, या मान्यवर जेव्हा फीत कापतील तेव्हा प्लीज टाळ्या वाजवा. मान्यवर आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्या सरपंच काजवे, आशा काजवे ह्या आता आपली फीत कापून उद्घाटन करत आहेत प्रदर्शनाचं. प्लीज टाळ्या वाजवा. आता सगळ्यांनी आतमध्ये यायचंय आणि मान्यवर जिथं बसले होते त्यांनी प्रत्येकांनी जरा चप्पल काढायला हवी.
प्रत्येकाने एक एक ज्योत लावायला हरकत नाही.
प्रत्येकाने एक एक ज्योत लावली तरी चालेल.
तुम्ही पण या,
या या या,
जा पुढे. तुमच्या
अजून एक जण लागणार आहे.
नाही तर चार जणी
या या या, नाही नाही, चार आहेत पाहुण्यांना.
लावलंय, सर्व त्यांनीच लावलंय.
या या, एकदा जोरात टाळ्या वाजवा. केलंय ना दादा, तसं झालं, ठीक आहे.
एक मिनिट लक्ष द्या. या सगळ्या प्रदर्शनाच्या कामासाठी खूप जणांनी मदत केली आहे. मला प्रत्येकाची नावं घ्यायला जमणार नाहीये, पण मोरल सपोर्ट पण खूप झाला. आमचे मार्बलचे सांगितलंय की हे प्रोफेशन म्हणून नाही आहे. मुळात डॉक्टरांनी बऱ्याच सुविधा आम्हाला दिलेल्या आहेत, खाण्यापिण्यापासून राहण्याच्या सुविधा वगैरे. काही अडचणी आलेल्या आहेत, पण त्या आम्ही ठरवलं होतं की त्या अंजनेश्वरच दूर करेल आणि त्याप्रमाणे आमची सगळी कामं झालेली आहेत. तर आता मी फटाफट वाटून वाटणं पटापट.
तर मित्रांनो, आपल्या श्रीदेव अंजनेश्वर मंदिराच्या बाहेर गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन लागलेला आणि आपल्या ह्या कविता नायर यांच्या माध्यमातून हे मुंबईचे स्टॉल लागलेले आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे खाण्याचं सामान आहे आणि जे गावात न मिळणारा असं वेगवेगळं आपल्या बघू भेटतं ह्या सामाना. तर नक्कीच ह्या कार्तिक उत्सवमध्ये ह्या मुंबईच्या स्टॉल का व्हिजिट करा. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकतास. तर मित्रांनो, हे बघा, इकडे साडी, दागिने, पर्स, म्हणजे लेडीज वर्गक जे जे गोष्टी लागतात ते आपल्या सगळे इकडे दिसतात. तर नक्कीच आपल्या ह्या कार्तिक उत्सवामध्ये ह्या मुंबईच्या स्टॉल का तुम्ही संपर्क करा, म्हणजे व्हिजिट करा. आणि काय अडचण असत तर त्यांनी एक पैठणीचो खेळसुद्धा ठेवलेलो हा. तर नक्कीच आपल्या कविता नायर यांका संपर्क करा ह्या पैठणीच्या कार्यक्रमाबद्दल काय माहिती हवी असेल तर. आणि कार्तिक उत्सवामध्ये ह्या स्टॉल का तुम्ही भेट देवा.